नाम जप सांगितलेला आहे आणि देवाला नाम त्याचं घेतलेलं फार आवडतं बघा, कोणालाही आवडतं. एखादा येडा जरी असला ना त्याला म्हणलं तुम्ही पाटील तो फुगतो, काही फुगतो का नाही? हा बघा तुम्ही करून बघा प्रयोग. एखाद्या बाईने कधीच दान धर्म केलेला नाही, पण उगं खोटं खोटं म्हणायचं, यांच्या हाताने ना खूप अन्नदान घडलेलं आहे, ती लगेच फुगती. तिने कावाच उष्टी हाताने कावा आणलेला नाही, पण तरी फुगती. माणसाला आपल्याबद्दल कोणी चांगलं बोललं ना खूप आनंद होतो. तसं देवाचं सुद्धा आहे. देवाचं आपण देवाला आहे ना नाम त्याचं घेतलं म्हणजे नामस्मरण केलं तर खूप आवडतं. मग आता या ठिकाणानंतर आम्ही म्हणतो की बाबा श्री स्वामी समर्थ हा जो जप आहे तो 11 माळी जप आहे आणि 3 अध्याय वाचा. तर ही जी आहे ती समर्थ सेवेकऱ्याची पहिली पायरी आहे. हे जे करतात त्यांना सेवेकरी म्हणतात. का तर याच्यामुळं काय होतं की स्वामी महाराजांचं आणि आपलं एक नातं दृढ होतं. आणि एकदा का आपण या 11 माळी जप केल्या की तो जो 24 तासाचा त्यांचा आणि आपला एक प्रकारचा कॉन्ट्रॅक्ट झालेला असतो. त्या 24 तासामध्ये आपल्याला सांभाळण्याची जबाबदारी जी आहे ती स्वामी महाराजांवर येऊन फेकत असते. म्हणून 11 माळी जप आणि 3 अध्यायाचं क्रमशः वाचन करायचं. तर आता एखाद्याच्या मनात शंका येईल की बा 11च का, 25 का नाही, किंवा 5च का नाही, नाही का, अशा पण शंका माणसाच्या मनात येतात. तर 11 माळी हा एक शुभ आकडा आहे आणि 11 माळी म्हणजे एका माळीत 108 मणी असतात. 1188 वेळा आपण जर श्री स्वामी समर्थ म्हणलो तर बऱ्याच वेळा काय असतं की आपलं मन हे फार चंचल असतं बघा. आता तुम्ही इथं सगळे आहात, शरीराने सगळे आहात, पण मनाने असतानाच असं नाही, आहे का नाही? कोणाला वाटलं असतं ना आपले आलेत का नाही, त्यांना सांगितलं याकडे यायला येतात का नाही, इथून गेले स्वयंपाक करावा लागतो, कुलूप लावलं का नाही, चावी पोरीने सापडन का नाही, बरेच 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 कुठं करतात, आहे का नाही? मन फार चंचल आहे, आपण त्याला एकाग्र करण्यासाठीच नामस्मरण आहे. आणि म्हणून समजा आपण आता 11 माळी जरी जप करायच्या ठरवल्या तरी आपलं एक चित्त होईल याची गॅरंटी नाही. म्हणून 1188 वेळा आपण ज्यावेळेस श्री स्वामी समर्थ म्हणू, अपेक्षा अशी आहे की कमीत कमी एकदा एकदा त्यातला आपण एकदम तल्लीन होऊन कुठलाही विचार डोक्यात नसताना एकदा तरी यावा. म्हणून देवाच्या द्वारी उभा क्षणभरी, देव काय म्हणतो की क्षणभर तरी थांब. आता आपण तर एक एक तास थांबवतो, पण तास थांबवतो फक्त शरीराने, मनाने नसतो. म्हणून ते म्हटलेलं आहे की देवाची द्वारी उभा क्षणभरी, क्षणभर तरी आपण देवाच्या दारात थांबलो, फक्त सगळं विसरून, काहीच नाही डोक्यात पाहिजे, फक्त तो आणि आपण, तर त्याला ते आवडतं. आता आपण आरती झाल्यानंतर खाली बसतो आणि जप करण्याच्या अगोदर क्षणभर डोळे झाकून स्तब्ध उभं राहतो, बरोबर आहे ना? तर त्यावेळेस काय करायचं असतं, ते देवाच्या द्वारी उभा क्षणभर आहे, त्याचा प्रत्यय घ्यायचा असतो. ते देवाला कुठून पाहायचं असतं, तर हे जे आपल्या दोन्ही भुवयाच्या मधून, याला भ्रुकुटी म्हणतात, इथून पाहायचं असतं. डोळे झाकायचे आणि इथून स्वामींना पाहायचं, ते क्षणभरच पाहायचं असतं. म्हणून आपण थांबत असतो, काही क्षण आपण थांबत असतो आणि नंतर आपण जप करत असतो. तर ह्या ज्या काही बेसिक सेवेकऱ्यांच्या जे काही खुणा आहेत, तर ह्या गोष्टी आपल्याला स्वामी समर्थ सेवा मार्गातच सांगितल्या जातात. इतरत्र या गोष्टीकडे फार काही भर दिला जात नाही. आपल्याकडे शिस्तीला फार स्वामी महाराजांच्या काळापासून महत्त्व आहे. बघा, स्वामी महाराज ज्यावेळेस akkalkotला होते ना, तर त्यांचे जे सेवेकरी होते ना त्यावेळेस तिथले, तर देवाला जायचं ना तरी स्वामीला विचारायचं, स्वामी जाऊ का, आज्ञा घ्यायची त्यांची, बरोबर आहे का? स्वामींनी जर आज्ञा दिली तरच ते देवाला जायचे, नाही तर जात सुद्धा नसायचं. एक दोन उदाहरण आपल्याला मी सांगून जाईल. एक स्वामींचा akkalkotमध्ये असताना एक सेवेकरी होता, तर त्याला काशीला जायची इच्छा झाली. परशुराम नाव होतं त्याचं, परशुराम. आणि मग काशीला जायचं तर तो स्वामी महाराजांकडे आला आणि स्वामी महाराजांना म्हणाले की मला आता काशीला जायचंय, आपण आम्हाला आज्ञा द्यावी. महाराजांनी त्याला सांगितलं की संतांच्या पायाची माती हीच भगीरथी. महाराज असं वेगळ्या वाटाने उत्तर द्यायची, संतांच्या पायाची माती हीच भगीरथी. त्याच्या लक्षात आलं की आपल्याला आज्ञा नाही, त्यांनी तो जायचा विचार सोडून दिला. म्हणजे पहिल्यापासून आपल्या मार्गात शिस्त तेव्हापासून आहे, आपण आत्ता नाही तेव्हापासून त्यांनी सोडून दिला विचार. म्हणजे आपण आता आपल्या डोक्यात आलं काशीला जायचं किंवा आपल्याला तुळजापूरला जायचं, मग आपल्या घरातून किती विरोध झाला तरी आपण लगेच रुसून बसतो, हटून बसतो, आहे का नाही? स्वयंपाकच करायचं नाही, भांडे साफ करायचे नाही, तुळजापूरला जायचं नाही म्हणते, तुळजापूरला जायचं नाही म्हणते, आहे का नाही? असं नाही. तर ही शिस्त जी आहे ती समर्थ सेवा मार्गातच आपल्याला ऐकायला मिळते, पाहायला मिळते, अनुभवायला मिळते, आणि ती तेव्हापासून आहे. अजून एक उदाहरण सांगायचं तुम्हाला, स्वामी चरित्र किती जण वाचता इथं? स्वामी चरित्र बरं कधी ना कधी वाचलंय, वाचायची तरी कधी ना कधी वाचलंय. तर त्याच्यामध्ये एक फार महत्वाचं पात्र आहे चोळाप्पा. चोळाप्पा महाराजांचं असं महत्वाचं पात्र आहे की त्यांच्या घरी स्वामी महाराज राहिलेले आहेत. बघा किती भाग्यवान माणूस असेल. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की जसं भगवान श्रीकृष्ण देवांचे देव ज्यांच्या घरी जन्मले त्यांनाही काही वर्ष कळाले नव्हते ते देव आपल्या पोटी आलेत म्हणून, बरोबर का? तसंच त्या चोळाप्पाचं सुद्धा झालं. ब्रह्मांडाचा नायक स्वामी महाराज आपल्या घरी राहतोय हे त्याला बऱ्याच वर्ष कळालं नव्हतं. एक दिवशी त्याला तुळजापूरच्या देवीचे दर्शन घ्यायची इच्छा झाली त्या चोळाप्पाला. कोणाला? की ज्याच्या घरी स्वामी महाराज राहत आहेत, ब्रह्मांडाचे नायक.
त्याला इच्छा झाली तुळजापूरला जायची. बरं झाली तर झाली. दुसरा एक महाराजांचा निश्चिम भक्त होता बाळाप्पा. तर बाळाप्पाला घेऊन जायचं अशी पण त्याची इच्छा झाली. बाळाप्पाकडे गेला आणि म्हणलं माझ्याबरोबर चल, माझं घरदार आम्ही सगळे तुळजापूरच्या देवीच्या दर्शनाला चाललोय. पण बाळाप्पा हा महाराजांचा निश्चिम भक्त होता. बाळाप्पा म्हणला, हे बघ मी महाराजांना विचारीन, मला जर परवानगी मिळाली तरच मी तुझ्याकडे येईन, नसता मी तसा बिगर परवानगीच येणार नाही. म्हणले चल. आता चोळाप्पाला काय त्यांच्याच घरात महाराज राहतात म्हणल्यावर काय याला हाताला धरूनच नेलं महाराजा पुढं त्यांनी. आणि म्हणले ते मला तुळजापूरला जायचंय आणि ह्या बाळाप्पाला सुद्धा माझ्याबरोबर पाठवा. स्वामींनी काय उत्तर द्यावा, डोंगरावर चढून उकांडे उकर म्हणले.